नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गजानन गोतमारे, Kan Biosys कंपनी प्रतिनिधी, जळगाव. तर आपण आज आलेलो आहोत राहुल पाटील, गाव पिंपळगाव कमानी, तालुका जामनेर, डिस्ट्रिक्ट जळगाव. तर त्यांच्या एक टोटल प्लांटेशन सहा हजार आहे. त्यांच्या बागेमध्ये आपण बघू शकतो की त्यांना कॅन बायोसिसचे उत्पादने वापरून त्यांना कसा फायदा झाला आणि त्यांनी त्यांचा कसा उत्पादनामध्ये वाढ केली. तर दादा नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. राहुल कैलास पाटील, राहणार पिंपळगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
हम्म.
मोबाईल नंबर सत्तर वीस शहाण्णव अठ्ठ्याण्णव बावीस.
हम्म. हम्म. तर एक दादा, तुम्हाला एक कॅन बायोसिसचे उत्पादने तुम्ही कोणकोणती वापरली आणि तुम्हाला कोणत्या अडचणीमुळे तुम्हाला समाधान भेटलं दादा?
मी निमॅटोडसाठी निमॅस्टिन वापरलं, अं, करप्यासाठी आपलं
हं.
Sudo.
सुडोमिलास्टिन वापरलं, ताबा सोडलं ड्रीप म्हणून वादा लेन शायनिंगसाठी.
हा हा बरोबर आहे. तर तुम्हाला म्हणजे एक असं वाटत
मी ते त्याच्यानंतर मी याच्यामध्ये हे फेकलंय, स्पीड कंपोस्ट फेकलंय अजून पत्ती वाढवण्यासाठी.
स्पीड कंपोस्ट, तुम्ही म्हणजे त्या पत्तीवरती स्पीड कंपोस्ट टाकला आणि तुम्हाला पत्तीमध्ये काय सुधारणा वाटली?
हा, ते पण केलंय. ते म्हणजे पूर्णच हे नष्ट होऊन गेली, कुजून गेली पूर्ण,
कुजून गेली बा आणि तुम्हाला एक ऑर्गॅनिक कार्बन वाढल्या त्याच्यामुळे.
वाढल्यामुळे फायदा झाला.
आणि एक दादा, तुम्हाला नेमॅटोड आला होता तेव्हा झाडाची विकृती कशी होती एकदम, म्हणजे कसं वाटत होतं?
म्हणजे असं एकदम गाठी गाठी झालं ते पूर्ण मुळीला.
हा हा हा.
थोडा असं एकदम निसळत्या स्टेजला आला होता तो, जेव्हा निसळ चालू होती तेव्हा.
आणि एक सोडल्यानंतर तुम्हाला कितव्या दिवशी रिपोर्ट भेटले समोर?
चौथ्या पाचव्या दिवसामध्ये रिझल्ट मिळाला.
आणि ताबा सोडल्यानंतर तुम्हाला समोर एक वादा आणि लेंथ मध्ये कसा फरक दिसला
लेंथ मध्ये खूप छान फरक पडला, शायनिंग पण आली.
आणि शायनिंग मध्ये असं आहे का? आणि एक जेव्हा तुमच्या बागामध्ये करपा आला होता तेव्हा तुमच्या बागामध्ये असं वाटत होतं तुम्हाला की नष्ट होतोय बुवा, पानाची पानांची संख्या कमी होती
हो, कमी होते. पिल्याबाग जवळ असल्यामुळे अजून जास्त अटॅक होता, त्याच्यामुळे मग आपण सुडोमिलिस्टिन सोडलं, फवारा पण घेतला एक वरतून सुडोमिलिस्टिनचा, खालून पण सोडलं.
असं आहे का? तरी सुडोमिलास्टिन. हा बरोबर. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता की येणाऱ्या नवीन लागवडीमध्ये तुम्ही एक कॅनव्हासच्या सुरुवातीपासून ते लागवडीपासून ते काढणीपर्यंत?
सुरुवात आता मी सुरुवातीपासूनच करणार तुमची कम पूर्ण ट्रीटमेंट.
बरोबर आहे. हा हा सुरुवातीपासून ते हा बरोबर आहे, बरोबर.
आता लागवड करायची ना आपल्या सहा तारीख, म्हणजे सहा एक दिवशी एक डिसेंबरला करायची, सहा हजार पडेल लागवड.
हा तर इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
त्या शेतकऱ्यांना चांगला रिझल्ट आहे या कंपनीचा, भरपूर मेहनत घ्या तुम्ही.
बरोबर
आता वेळोवेळी फोन केल्यानंतर.
बरोबर. आता तुम्ही शेतकरी मित्रांनो बघू शकता घडाचा आकार, लेंथ, शायनिंग. तर दादांना एक शंभर टक्के त्यांच्या उत्पादनामुळे फायदा झालेला आहे.